असं बऱ्याच वेळेला होतं ना, की बाळ सांभाळायची जबाबदारी प्रत्येक वेळेस आईवरच येऊन पडते. मग हा प्रश्न मला बऱ्याच वेळा पडतो, की मग आई आणि बाबा दोघांचं मूल असतं. मग मुलाच्या संगोपनाची जबाबदारी एकट्या आईवरच का? संवाद, घरातल्या लोकांशी संवाद फार महत्त्वाचा असतो. तुम्ही सासू-सासऱ्यांना हे पटवून द्यायला हवं, की करिअर तुमच्यासाठी किती महत्त्वाचं आहे. बरं, करिअर हे फक्त पैसा कमवण्यासाठीच करत नसते कुठलीही स्त्री, तर कदाचित तिच्या अस्तित्वाची ओळख, म्हणजे तिला स्वतःला तिचं अस्तित्व जपायचं असतं म्हणूनही कुठली स्त्री करिअर करत असेल. स्त्रियांचं लग्नापूर्वीचं आयुष्य आणि लग्नानंतरचं आयुष्य याच्यात फार फरक असतो. म्हणजे 360 डिग्रीने ते बदलतं. स्त्रियांनाच का मग प्रत्येक वेळेस करिअर सॅक्रिफाईस करायला लागतं? पुरुष का त्यांचं करिअर सॅक्रिफाईस करत नाही? हाही प्रश्न मला बऱ्याच वेळेला पडतो. त्याला कारणं अशी आहेत की नमस्कार, माझं नाव अश्विनी सोनवणे अभोणकर. मी आज इथे ज्या विषयावर बोलण्यासाठी आली आहे तो विषय आहे, बाळ झाल्यानंतर स्त्रियांचं करिअर संपतं का? किंवा संपत नसेल तर ते कुठल्या पद्धतीने आपण कंटिन्यू करू शकतो, आणि जर संपत असेल तर त्याची कारणं का, म्हणजे ज्या स्त्रिया करिअर करू शकत नाही त्या का करू शकत नसतील, आणि या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी मी इथे आली आहे. पूर्वी एकदा मी गर्भारपणाशी संदर्भात एका विषयावर बोलण्यासाठी vaicharik kidaवर येऊन गेली आहे आणि पुन्हा संधी दिल्याबद्दल vaicharik kidaचे धन्यवाद. बाळ झाल्यानंतर मुलींचं करिअर संपतं का? तर मला वाटतं बाळ झाल्यानंतर प्रत्येक स्त्रीचं करिअर संपत नसतं. ते स्त्रीवर एकतर डिपेंड करतं किंवा मग family वर डिपेंड करतं. पण मुळात मला असं वाटतं स्त्रियांचं लग्नापूर्वीचं आयुष्य आणि लग्नानंतरचं आयुष्य याच्यात फार फरक असतो. म्हणजे 360 डिग्रीने ते बदलतं. कारण लग्नापूर्वी असं असतं त्यांच्यावर कुठल्याच कौटुंबिक जबाबदाऱ्या नसतात किंवा कुठल्याच प्रकारचा त्रास त्यांना नसतो किंवा स्वतःसाठी जेवण बनवायचं नसतं की वेगळी काही घरातल्या घरातल्या गोष्टी करून घराच्या बाहेर निघायचं नसतं. त्याच्यामुळे करिअर करणं लग्नापूर्वी त्यांना फार सोपं होतं. लग्नानंतर नवऱ्याची जबाबदारी मुख्यतः त्यांच्यावर असते. मग असं असतं आपल्याकडे, म्हणजे भारतीय संस्कृतीनुसार असं आहे की मुलगीच स्वयंपाक करणार, मुलांची म्हणजे मूलबाळ झाल्यानंतर मुलांची जबाबदारी पण तिच्यावरच असणार. जर family असेल, म्हणजे family तली इतर लोक सोबत राहत असतील, जसं सासू सासरे आहेत, तर त्यांच्यासाठी पण म्हणजे जेवण बनवणं किंवा घरातले इतर कामं करणं तिच्याकडे त्या जबाबदाऱ्या असतात. तर हे सगळं केल्यानंतर मग तिला स्वतःचं करिअर करायचं असतं. मग लग्नानंतर करिअर करणं थोडं अवघड होतं आणि लग्नानंतर अवघड होतं हे मान्यच, पण त्याच्यानंतर मग मूलबाळ झाल्यानंतर एका मुलाची जबाबदारी तिच्यावर असते, तर मग ते अजून अवघड होऊ शकतं, पण संपेलच असं नसतं. मग स्त्रियांनी ठरवायचं करिअर कंटिन्यू करायचं की नाही, हे स्त्रियांवर डिपेंड करतं. स्त्रिया प्रॅक्टिकली हे सगळं करू शकतात का, म्हणजे बाळ सांभाळून आणि करिअर करू शकतात का? तर मला असं वाटतं नैसर्गिकरित्या मातृत्व स्त्रियांमध्येच पेरलेलं आहे. म्हणजे स्त्रीलाच बाळाला जन्माला घालणं नैसर्गिकरित्याच आलंय आणि त्याला फीड करणं हे पण स्त्रीकडेच असतं. तर त्याच्यानंतरची जी जबाबदारी असते ती घरातले इतर family मेंबर्स पण घेऊ शकतात. आपल्याकडे पण अजून पण असं आहे, स्त्रीला स्वतःलाच असं वाटतं की मातृत्व ही माझ्या एकटीची जबाबदारी आहे. माझी स्वतःची बहीण आहे, मोठी बहीण, सगळ्यात मोठी, तर तिचं ME झालं, म्हणजे तिने मास्टर्स इन इंजिनिअरिंग केलं, पण तरीसुद्धा ती पहिली मुलगी झाल्यानंतर थोडे दिवस job केला तिने आणि त्याच्यानंतर तिने job स्किप केला आणि ती आत्तापर्यंत पण job करू शकली नाही इतर कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे. आणि तिला स्वतःला पण कायम असं वाटत राहिलं की माझ्या मुलीला माझी गरज आहे, तर म्हणून मग मी तिला सोडून जाऊ शकत नाही. मग तिने एक 5-6 वर्षाचा गॅप घेतल्यानंतर तिला आत्ता एक 3 वर्षापूर्वी वाटलं की मी परत job करू शकेल, म्हणून तिने इतर कोर्सेस वगैरे केले. पण मग त्यानंतर परत दोघांनी ठरवून नवरा बायकोंनी दुसऱ्या बाळाचा निर्णय घेतला. तर आता दुसरं मूल झाल्यानंतर परत ती अडकली. तर असं बऱ्याच स्त्रियांचं होत असेल की बाळ झाल्यानंतर त्या बाळाच्या जबाबदाऱ्यांमुळे संसारात अडकत असतील. मला वैयक्तिकरित्या असं वाटतं की बाळाला फार तर फार 5 वर्षापर्यंत आईची किंवा वडिलांची गरज असते. नंतर तो स्वतःच्या गोष्टी स्वतः करू शकतो, स्वावलंबी आपण त्याला बनवू शकतो. सोशल डेव्हलपमेंट होण्यासाठी बाळाची इतर लोकांकडे त्याने जाणं गरजेचं असतं. म्हणजे फक्त आई वडीलच त्याला दिसतात तर खूप लवकर त्याची सोशल डेव्हलपमेंट होणार नाही. जर घरात आजी आजोबा असतील तर प्रयत्न करावा की आजी आजोबांकडे तुम्ही बाळाला सोडाल आणि ते त्याची जबाबदारी घेतील. तसं कोणी म्हणजे आजी आजोबा नसतील तर इतर family मेंबर्स तुमचे जवळ राहत असतील, जसं तुमचे स्वतःचे म्हणजे मुलीचे आई वडील असतील ते जवळ राहत असतील तर त्यांची मदत घेऊन आणि मग बाळाला सांभाळावं. तर मग तसा विचार करायचा की मग बाळाला माझी गरज किती वेळासाठी आहे आणि तेवढा वेळ सोडून मी माझं करिअर करू शकते का. तर त्या 5 वर्षाचा वेळ जर निघून गेला तर तुमचं करिअर कदाचित पुढे होऊच नाही शकत. एवढा 5 वर्षाचा वेळ तुम्ही फक्त बाळासाठी दिलात तर पुढे गॅपमुळे तुम्ही करिअरसाठी तेवढ्या लवकर तयार होणार नाहीत. तर त्याच्यामुळे तुम्ही असं करा की थोडासा गिल्टी फिलिंग आलं तरी चालेल, पण खूप लवकर बाळाला सोडून घरातून बाहेर जात जा. त्याला एक 2-3 तासाची जरी सुरुवातीला सवय झाली तरी हळूहळू ती वाढेल आणि मग तुम्ही तुमच्या करिअरवर पण फोकस करू शकाल आणि बाळाला पण सांभाळू शकाल. तर मी याच्यासाठी एक छान उदाहरण देईल, उर्मिला निंबाळकर ताईचं, जी आता युट्यूबर आहे, फेमस युट्यूबर आहे. ती तिच्या गर्भारपणात पण बराचसा कंटेंट तयार करत होती युट्यूबवर हे करण्यासाठी. तर मला असं वाटतं तेही करिअरचा एक सोर्स आहे. तर आत्ता स्त्रियांनी त्या दृष्टीने बघावं की आपण यूट्यूबशी संदर्भात किंवा ऑनलाईन काहीतरी करू शकतोय का. बऱ्याचशा स्त्रियांना ऑनलाईन वर्क फ्रॉम home मिळतं, तर तोही एक उत्तम पर्याय आहे.
आणि ठीक आहे, गर्भारपणात कधीतरी अशी वेळ येते की रेस्ट करण्याची गरज पडते, तर त्यावेळेस तुम्ही रेस्ट घ्या. आणि एकदा प्रसूती झाली, बाळ एक 3 महिन्याचं 4 महिन्याचं झालं की त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकाल याच्यावर तुम्ही पूर्वीच विचार करून ठेवू शकता. आता मी एक अमृताताई म्हणून आहे जी फूड बनवते, baby फूड बनवते. तर तिचं एक उदाहरण देईल. तिने जेव्हा सुरुवातीला ती तिच्या बाळासाठी जेवण बनवत असेल तर त्यावेळेस लोकांना म्हणजे इतर आजूबाजूच्या लोकांना ते आवडलं असेल की ती वेगवेगळ्या प्रकारच्या पेज तिच्या बाळाला खाऊ घालते. तर लोकांनी तिला तो सल्ला दिला की मग तू हे याचाच व्यवसायात का रूपांतरण करत नाही. मग तिने लहान मुलांसाठी baby फूड जे आहे ते तयार करायचा व्यवसाय सुरू केला. तर तुम्ही तसंही करू शकतात. आणि मी एक सांगेन की समजा गॅप म्हणजे गॅप पडलाच, तुम्ही बरेच दिवस गर्भारपणामुळे किंवा प्रसूतीनंतरच्या दिवसांमुळे बाळाला वेळ देण्यासाठी म्हणून गॅप घेत असाल, तर तुम्ही या वेळात जो तुम्हाला थोडा मोकळा वेळ मिळतो तेव्हा तुम्ही काहीतरी ऑनलाईन कोर्सेस करू शकतात किंवा अनेक पुस्तकं वाचू शकतात. म्हणजे मी माझ्या बाळाच्या जन्माच्या पूर्वी जेव्हा मी गर्भारपणात होते तेव्हा मी प्रचंड पुस्तकं वाचली आहे आणि त्याचं एक कारण आहे की मी त्याच्यानंतर खूप म्हणजे लेख लिहायला लागले आणि तो एक सोर्स आहे माझ्याकडे आत्ता की मी लेखिका म्हणून माझं स्वतःचं करिअर करू शकते. माझं स्वतःचं मायक्रोबायोलॉजी म्हणजे MSc microbiology झालंय. तर मी ज्या कंपनीत कामाला होते तिथे मी बायोफर्टिलायझर प्रोडक्शन करायचे. तर मी त्या संदर्भात पण विचार करत होते की मी असं काहीतरी माझ्या घराजवळ करू शकते का. मग मला तो ऑर्गॅनिक फार्मिंगचा एक पर्याय सापडला, जो मी गर्भारपणातच ठरवला होता की मी बाळ झाल्यानंतर ऑर्गॅनिक फार्मिंग करेल, कारण मला वेळ कमी द्यावा लागेल. मी स्वतः काम करते किंवा स्वतःच्या आवडीने काम करते तर तिथे जाऊन मी माझ्या वेळेप्रमाणे जाऊ शकेल. तर असे अनेक पर्याय आहेत. स्त्रियांनी फक्त त्याच्यावर विचार करायला हवा की आपण घरी बसून काहीतरी काम करू शकतो का आणि बाळाला सांभाळून एक 2-3 तासाचा गॅप मिळाला तर त्याच्यात काहीतरी करू शकतो का. असं बऱ्याच वेळेला होतं ना की बाळ सांभाळायची जबाबदारी प्रत्येक वेळेस आईवरच येऊन पडते. मग हा प्रश्न मला बऱ्याच वेळा पडतो की मग आई आणि बाबा दोघांचं मूल असतं, मग मुलाच्या संगोपनाची जबाबदारी एकट्या आईवरच का? आईनेच का मुलाला सांभाळावं, बाबा का मुलाला सांभाळू शकत नाही? किंवा मग आई तिचं करिअर इझिली करू शकेल आणि बाबा घरी राहून बाळाला सांभाळेल, असं का होऊ शकत नाही? स्त्रियांनाच का मग प्रत्येक वेळेस करिअर सॅक्रिफाईस करायला लागतं, पुरुष का त्यांचं करिअर सॅक्रिफाईस करत नाही? हाही प्रश्न मला बऱ्याच वेळेला पडतो. त्याला कारणं अशी आहेत की स्त्रीकडेच मातृत्व असतं, तर जन्माला घालण्याची जबाबदारी पण तिची असते आणि सुरुवातीच्या दिवसांमध्ये त्या बाळाची भूक भागवण्याची जबाबदारी पण तिच्याकडेच असते. त्याच्यामुळे त्या सुरुवातीचे जे दिवस असतात किंवा गर्भारपणातले दिवस असतात तर ह्या सगळ्या दिवसांमध्ये तिला रेस्टची गरज असते.
तर म्हणून असेल की तेवढा वेळ जाऊन करिअरसाठी मग स्त्रीचं करिअर पणाला लागेल, पुरुषाचं नाही. पण मला असं वाटतं आपल्याकडे म्हणजे भारतात असं आहे की स्त्रियांना तेवढी सुट्टी मिळत नाही, म्हणजे डिलिव्हरीच्या काळासाठी किंवा गर्भारपणात सुद्धा. म्हणजे अमेरिकेत तर वडिलांना पण 6 महिने सुट्टी मिळते आणि अगदी आईला तर असतेच. म्हणजे आपल्याकडे काय होतं मग जॉबच सोडायला लागतो. तर असं व्हायला नको. मला या गोष्टीवर तर मला कायम वाटतं की अनेक कंपन्या आहेत अशा, माझ्या स्वतःच्या कंपनीने मला सुट्टी दिली नव्हती गर्भारपणात. तर मला असं वाटतं की असं व्हायला नको. म्हणजे त्यावेळेस तुम्ही जर सुट्टी घेऊ शकलात तर इझिली तुम्ही तुमचं करिअर परत सुरू करू शकाल. पण जर तुम्हाला तेव्हा सुट्टी नाही मिळाली तर मग एक गॅप येतो आणि नंतर पुढे करिअर परत सुरू करायला मग अडचणी येतात. तर जर सुट्टी मिळू शकली तर ते इझी होईल. आणि दुसरं, घरात इतर जे मेंबर्स असतात त्यांनी जर स्त्रीला हेल्प केली तर ते इझिली होऊ शकेल. म्हणजे मी रितू करिवाल यांचं उदाहरण देईल. आत्ता चांद्रयान 3 ज्यांनी लीड केलं, तर त्या स्वतः असं म्हणतात की ह्या फेजेस असतात स्त्रीच्या आयुष्यातल्या, म्हणजे गर्भारपण आलं किंवा बाळ झाल्यानंतरचे दिवस आले, म्हणजे प्रसूतीनंतर ज्या बाळ जन्माला आल्यानंतर जे सुरुवातीची 6 महिने असतात ती बाळाला खूप गरजेची असतात. म्हणजे आई ती तेव्हा जवळ पाहिजेच, त्याची भूक भागवण्यासाठी ती तिथे हवीच. तर त्या म्हणतात की ह्या फेजेस प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात येतात. पण त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी नंतर जेव्हा job जॉईन केला तर त्यांच्याकडे चांद्रयानची जबाबदारी होती. तर एवढी मोठी जबाबदारी पेलण्यासाठी त्यांना मग घरातल्या लोकांचा फार सपोर्ट झाला. संध्याकाळी घरी आल्यानंतर सगळ्यांचा स्वयंपाक करून त्यांना खाऊ घालून मुलांना झोपवून आणि त्या परत कामासाठी जायच्या. तर त्यावेळी त्यांच्या family मेंबर्सने त्यांना हेल्प केली. जसं त्यांच्या हजबंडने मुलांची नंतरची काळजी स्वीकारली. म्हणून असेल कदाचित की त्या यशस्वीरित्या आता चांद्रयान 3 लीड करू शकल्या. संवाद, घरातल्या लोकांशी संवाद फार महत्त्वाचा असतो. तुम्ही सासू सासऱ्यांना हे पटवून द्यायला हवं की करिअर तुमच्यासाठी किती महत्त्वाचं आहे. बरं, करिअर हे फक्त पैसा कमवण्यासाठीच करत नसते कुठलीही स्त्री, तर कदाचित तिच्या अस्तित्वाची ओळख, म्हणजे तिला स्वतःला तिचं अस्तित्व जपायचं असतं म्हणूनही कुठली स्त्री करिअर करत असेल. तर तिने फक्त पटवून द्यायला हवं घरच्यांना की माझ्यासाठी करिअर किती इम्पॉर्टंट आहे. आणि तिने त्या काळात तिने स्वतः सकारात्मक राहणं गरजेचं असतं की हो, मी बाळ म्हणजे घरी ठेवून मी job करू शकते. आणि पुरुषांचं योगदान किती आहे, म्हणजे आई आणि वडील दोघांचं बाळ असतं, त्याच्यामुळे बाळाचा जन्म झाल्यानंतर आई बाबा ही दोन व्यक्ती जन्माला येत असतात खरं तर. मग त्यावेळेस आईची जेवढी जबाबदारी आहे तेवढीच बाबांनीही जबाबदारी घ्यायला हवी असं मला वाटतं. आणि आजी आजोबांचा रोल, कुटुंबाचा रोल खूप महत्त्वाचा असतो. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. तर मी माझ्याच घरातलं उदाहरण देईल. माझ्या आजी सासूबाई मुख्याध्यापिका होत्या. तर त्यांना त्यावेळेस खरं तर 11 मुलं होती, पण तरीसुद्धा त्या 5 तासाची नोकरी करून आणि घर व्यवस्थित सांभाळू शकायच्या. बरं, घरात इतर लोक असल्यामुळे त्यांना कधी बाळांची काळजी वाटली नाही किंवा बाळांची काळजी करावी लागली नाही. आणि तसंच माझ्या सासूबाईंचं, त्या स्वतः शिक्षिका आहेत, 5 तास अजूनही नोकरी करतात, पण त्यांना कधीच कुटुंबामुळे मुलांची काळजी वाटली नाही. एकत्र कुटुंब पद्धतीत राहिल्यामुळे आजी आजोबा म्हणजे माझ्या नवऱ्याचे आजी आजोबा, तर ते इझिली त्या सांभाळून म्हणजे बाळांना सांभाळायचे, तर त्यामुळे आईंना कधी काळजी करायची गरज वाटली नाही. आणि मग तेच कंटिन्यू झालं असेल कदाचित, म्हणून मी पण इझिली घराबाहेर जाऊ शकते माझ्या बाळाला सोडून. आणि हे मला असं वाटतं हे फार महत्त्वाचं असतं, कुटुंबाचं योगदान आणि नवऱ्याचंही योगदान आणि स्वतः स्त्रीने स्वतःसाठी घेतलेला स्टँड. एक उदाहरण माझ्याकडे असं पण आहे की ज्याच्यात स्त्रियांनी त्यांचं करिअर कंटिन्यू केलं आणि पुरुष बाळाला सांभाळण्यासाठी म्हण किंवा घरातल्या जबाबदारी घेण्यासाठी म्हणून घरी राहिले. तर हाऊस husaband ही संकल्पना ज्यांनी सगळ्यात पहिल्यांदा रुजवली असावी असं मला वाटतं ते अनिल अवचट. अनिल अवचट हे उत्तम पत्रकार होते, अगदी छान लेखक होते. तर त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा ही संकल्पना आणली. त्यांची पत्नी पूर्ण वेळ करिअर करत होती आणि ते पूर्ण वेळ त्यांच्या मुलांसाठी घरी होते. ते लेखक म्हणून काम करत असले तरी घरीच बसून ते काम करायचे. सो मला वाटतं की ही संकल्पना आता हळूहळू रुजू व्हायला लागली आहे समाजात आणि जे इझिली हे सगळं करू शकत असतील, जे पुरुष घरी राहून त्यांचं काम कंटिन्यू करू शकत असतील किंवा अगदीच त्यांना काम नसेल करायचं, घरातल्या जबाबदाऱ्या सांभाळायच्या असतील आणि स्त्री तयार असेल पूर्ण वेळ बाहेर काम करण्यासाठी, तर हेही करण्यात मला वाटतं की छानच आहे. म्हणजे स्त्रियांचं करिअर मग इझिली होऊ शकतं. मूल हवंय की नकोय, एक मूल हवंय की 2 मुलं हवी आहेत किंवा म्हणजे त्याच्यापेक्षाही जास्त मुलं हवी आहेत, हा त्या उभयंतांचा प्रश्न असतो. आई बाबा दोघांनी ठरवून घ्यायचा निर्णय असतो, मूल हवंय की नकोय. तर मला कायम असं वाटतं की समाजाच्या ओझ्याखाली दबून स्त्रियांनी बाळाचाही किंवा करिअरचाही निर्णय घ्यायला नको. एखाद्या स्त्रीला जर असं वाटत असेल की मला बाळच सांभाळायचं तर हो, ती तिची स्वतःची इच्छा आहे, तिने बाळच सांभाळावं. तिला वाटत असेल की मला करिअर कंटिन्यू करायचं तर हो, तिने स्वतःची इच्छा म्हणून करिअर कंटिन्यू करावं आणि प्रयत्न करावा की करिअर कंटिन्यू करताना ती बाळाची जबाबदारी व्यवस्थित पेलू शकेल किंवा कोणाकडे तरी ती जबाबदारी सोपवू शकेल. आणि इथे मला हारुकी मुराकामी यांचं उदाहरण द्यायचं. ते फार स्वकेंद्रित आयुष्य जगतात. हारुकी मुराकामी हे एक जॅपनीज लेखक आहेत, ज्यांनी फक्त स्वतःची प्रायव्हसीच्या आड येऊ नये म्हणून मुलाला जन्म दिला नाही किंवा मूल जन्माला घातलं नाही. तर आत्ता समाज स्वकेंद्रित होत चाललाय. म्हणजे बऱ्याचशा मुली असं म्हणतात की मला मूल नकोय, मला बाळाला सांभाळण्याची जबाबदारी मी आत्ता घेऊ शकत नाही किंवा अतिशय वय उलटून गेल्यानंतर पर्यंत पण त्या बाळाला जन्माला घालत नाही, कारण त्यांना असं वाटतं की माझं करिअरच्या आड माझं बाळ येईल किंवा बाळाला सांभाळण्याच्या जबाबदारीमुळे मी माझं करिअर कंटिन्यू करू शकणार नाही. तर हा स्वतः विचार करावा की बाळ महत्त्वाचं, परिवार family महत्त्वाची की करिअर महत्त्वाचं, हा तुमचा स्वतःचा प्रश्न. वैयक्तिकरित्या तुम्ही निर्णय घेऊ शकतात, तुम्हाला काय हवंय किंवा काय नको आहे. कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जर कुठल्या स्त्रिया काम करत असतील, माझी स्वतःची वहिनी आहे जी महिंद्रामध्ये काम करते आणि ती अगदी तिच्या 3 महिन्याच्या बाळाला सोडून घरातून जायची. तर तिच्यासाठी असं होतं की तिला 6 महिन्याची सुट्टी अलाव झाली होती. तिने 6 महिन्यानंतर परत काम सुरू केलं. तर त्यावेळेस तिचे आई-वडील तिच्या जवळ राहत होते, तर ती आई-वडिलांकडे बाळाला सोपवायची आणि त्यावेळेस मग फॉर्म्युला मिल्क जे असतं फीड करण्यासाठी ते असतं. आपल्याकडे पर्याय उपलब्ध असतात, फक्त स्त्रीची सकारात्मकता गरजेची असते. स्त्रीने स्वतःने ठरवायला हवं मला करिअर करायचं, तर त्यावेळेस ते इझिली पॉसिबल होईल. आणि समजा तुमच्याकडे आजी आजोबांचा पर्याय नाहीये किंवा आजूबाजूला असं कोणीच राहत नाहीये जे बाळाला सांभाळू शकेल, तर त्यावेळेस तुम्ही असं करू शकतात की पाळणा घरात बाळाला ठेवू शकतात किंवा आया एखादी तुम्ही घरात ठेवू शकतात. आणि मी माझ्या स्वतःच्या बहिणीचं उदाहरण देईल. ती अगदी तिचं बाळ 6 महिन्याचं असताना तिने परत करिअर स्टार्ट केलं होतं. तर त्यावेळेस त्याच्या आजी आजोबा जवळ नव्हते, म्हणजे त्या बाळाच्या आजी आजोबा त्याच्या जवळ नव्हते, ते स्वतः पण जॉबसाठी बाहेरगावी असल्यामुळे मग तिच्याकडे पर्याय असा होता की तिच्या शेजारीच एक आजी आजोबा राहायचे ज्यांची मुलगा आणि मुलगी अमेरिकेत स्थायिक होते. तर त्यांच्यासाठी विरंगुळा म्हणून दुसरा कुठलाच सोर्स नव्हता. तर या बाळाला सांभाळायला त्यांना आनंद मिळायचा. मग तिने तो पर्याय निवडला की तो त्यांच्याजवळ व्यवस्थित राहतोय म्हणून ती शेजारी असलेल्या आजी आजोबांकडे त्या बाळाला देऊन जायची. तर तुम्ही विश्वासाची माणसं कमवणं फार गरजेचं असतं अशा वेळेस. तुम्ही करिअर स्किप करण्यापेक्षा जवळ आपली माणसं ठेवून आणि या बाळाला त्याच्याकडे सोपवणं हे योग्य वाटतं मग मला. आणि एक दुसरं उदाहरण देईल. एकत्र कुटुंब आहे, सासू सासरे त्या घरात आहेत, तरी पण आणि ती स्त्री BSc chemistry झालं होतं त्यांचं, त्यांनी पूर्वी job केला होता, पण मूल झाल्यानंतर त्या इझिली जॉबला जाऊ शकत होत्या. तो 1 वर्षाचा झाल्यानंतर तो त्याच्या आजी आजोबांकडे व्यवस्थित राहायचा, पण तरी सुद्धा त्यांनी करिअरचा पर्याय न निवडता बाळाला निवडलं. पण कदाचित तेच एक कारण नव्हतं, म्हणजे बाळाला मी इतर कोणाकडे सोपवू शकत नाही हेच एक कारण नव्हतं, त्यांचा घाबरटपणा हे एक कारण असेल. म्हणजे माइंडसेट या गोष्टीत फार महत्त्वाचा असतो. तुम्ही सकारात्मक राहणं प्रत्येक वेळी महत्त्वाचं असं मला कायम वाटतं.